कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाकडून विविध खात्यांमध्ये सातत्याने होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून उद्या चौदा जानेवारी रोजी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पक्षाचे प्रदेश पदाधिकारी हेमंत रुमणे यांनी दिली आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील अनधिकृत बांधकामे, बी एस यू पीमधील भ्रष्टाचार तसेच शहरातील नाल्यांवर झालेले अतिक्रमण अशा विविध भ्रष्टाचाराच्या विरोधात उद्या दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी बदलापूर पूर्व गांधी चौक ते नगरपालिका कार्यालय असा धडक मोर्चाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होणार असून Republican Party of India R K गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील या आंदोलनात सहभागी होणार असल्याची माहिती दोन्ही संघटनांच्या वतीने देण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, बदलापूर शहरात होणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. मागण्या म्हणजे मॅडम, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश आणि कुळगाव बदलापूर शहराचे आमचे जे पदाधिकारी आहेत ते सतत कार्यरत आहेत जनतेच्या हितासाठी कार्य करण्यासाठी. यांच्या वतीने दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस पंचवीस रोजी अ, अ, बदलापूर ईस्ट अ, गांधी चौक ते नगरपालिकापर्यंत आम्ही एक अ, शांततेचं आंदोलन करणार आहोत राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने. याच्यामध्ये आमचं असं आहे का बदलापूर शहरामध्ये जे सतत चाललेलं आहे, जे भ्रष्टाचार चाललेले आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, आता मेन म्हणजे मुख्य म्हणजे जे इमारती शहरीकरण झालेले आहेत, त्यांनी जे इमारती अनधिकृत इमारती बांधलेल्या आहेत, नाल्यांवर काही इमारती बांधलेल्या आहेत, काही काही म्हणजे एकदम महत्त्वाच्या ठिकाणी यांनी एकदम अनधिकृतपणा केलेला आहे. आणि त्याच्या ज्या परमिशन्स आहेत त्यांनी त्यांनी जे नगरपालिकेने जे नागरिकांना किंवा बिल्डर लोकांना जे परमिशन परमिशन दिलेले आहेत त्या खरोखर म्हणजे एकदम अनधिकृत असून सुद्धा त्यांनी परमिशन दिलेले आहेत का तुम्हाला सेल्स परमिशन देतो, तुम्हाला एन ओ सी देतो, हे द्यायला नाही पाहिजे. ह्याच्यामध्ये नागरिकांची खूप म्हणजे हजारो नागरिकांची फसवणूक झालेली आहे ह्या कारणामुळे. तसंच बी ओ सी पीचे ज्या इमारती आज कमीत कमी दहा वर्ष पंधरा वर्ष झाले ते बनवून सडत पडलेले आहेत. त्याच्यामध्ये काही इमारतीमध्ये अशा लोकांना घर मिळालेले आहेत ज्याच्या म्हणजे खूप म्हणजे ते पात्रता नसताना एका माणसाला एका परिवारात चार चार घर मिळालेले, राजकीय लोक आहेत, काही काही इथले काही गावगुंड लोक असतील, त्या लोकांना जे मिळण्यात आलेले हे आम्ही निदर्शनात आणून देण्यासाठी, हे जनतेच्या निदर्शनात यावं म्हणून ह्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा मोर्चा आयोजन केलेला आहे.
या संदर्भातले काही पुरावे वगैरे आहेत का तुमच्याकडे?
पुरावे म्हणजे आमच्याकडे पुरावे आहेत, पत्रव्यवहार करून माहितीच्या अधिकारात काही आमच्या प-, कर्म-, पदाधिकाऱ्यांनी सगळी मा-, माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरांना जे घरं पुरवण्यात आलेले आहेत, काही बी ओ सीचे घरं पुरवण्यात त्याचे पुरावे आहेत, नगरपालिकेत भ्रष्टाचार केलेला आहे, जे बी त्यांनी बा-, अनधिकृत बांधकाम केलेले आहेत त्याचेही पुरावे आहेत, त्याचे काही पुरावे, काही कागदपत्र आहेत, काही त्याच्यानंतर चौकशा लावल्या होत्या प्रांत अधिकाऱ्यांना, जिल्हा अधिकाऱ्यांना, त्यांनी पत्रव्यवहार करून आम्हाला पत्र दिलेले, त्याचेही पुरावे ते आम्ही सादर करू.
दादा, काय मागणी असणार आहे तुमची?
मॅडम, मागणी आमची अशी आहे की आत्तापर्यंत कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये जे भ्रष्टाचार अधिकारी आहेत हे कोणत्या श्रेणीतून तिथं बसलेले हे वरिष्ठांना अजून माहिती नाही आहे. आणि त्यांना वारंवार आम्ही विचारलं तर ते सरळ बोलतात, आमच्या डोक्यावरती वरिष्ठ मंत्र्यांचा हात आहे, तो हात मला आता ते बघायचा आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन करतोय. कारण की बदलापूर कुरगाव नगरपालिकेमध्ये जे लोक राहायला आलेत इमारतींमध्ये, आज या इमारतीचा ओ सी सी सू नगरपालिका विकत देते. म्हणजे प्रॅक्टिकल कोणत्याही प्रकारचं कायद्यानं काम केलं जात नाहीये. म्हणजे किती लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. ह्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून मोठं आंदोलन करत आहे.
काय मागणी असणार आहे नगर परिषदेकडे?
नगरपालिकेमध्ये अशी मागणी आहे की जे बी एस यू पी जे त्या सोनवलेला जी घरं आहेत ती या घरांसाठी आम्ही देखील नगरपालिकेमध्ये अ, पत्रव्यवहार केलेला आहे, फायली दिलेल्या आहेत आणि त्याचा अजून काही विचार झालेला नाही. घरे ज्यांना घरं नाहीत, भाडोत्री भाडेतत्वावर जे लोक राहतात त्यांनाही घर मिळावं अ- अशी देखील आमची मागणी आहे. लोखंडे सरांचं मला एक पत्र देखील त्यांनी दिलेलं आहे की तुमचाही विचार केला जाईल. हां, ते लोखंडे साहेबांकडून मला ते पत्रव्यवहार अ, ती कॉपी मिळालेली आहे, ती देखील मी आपल्याला सादर करेल. आणि बदलापूर पंचे जे प्रलंबित जे प्रश्न आहेत, बरेचसेच अशा ग- अ, प्रश्न आहेत ते मार्गी लागावेत यासाठी आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर R P I R K ते आम्ही सर्व पदाधिकारी कायम त्यांच्या संगती आहोत आणि राहू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.